विधानसभा निवडणुका दोन महिन्यांवर येऊन ठेपल्यात. विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगाने Maha M T B तर्फे विधानसभेचा रणसंग्राम ही मालिका सुरू करण्यात आली. याद्वारे Maharashtra तील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेतला जाणार आहे. तर या मालिकेच्या आजच्या भागात आपण जाणून घेऊया विदर्भातील सावनेर विधानसभा मतदारसंघाविषयी. या मतदारसंघात सलग चार टर्म निवडून येणारे काँग्रेसचे sunil kedare सध्या एका बँक घोटाळ्यात दोषी आढळले आहेत. त्यामुळे यंदा पाचव्या टर्ममध्येही ते आपला दबदबा कायम ठेवणार की काँग्रेसच्या या बालेकिल्ल्यात भाजपचा डंका वाजणार, याबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे सानिका चव्हाण. आदासा, धापेवाडा, जामसावळी आणि वाकी अशा प्रसिद्ध देवस्थानांनी वेढलेला सावनेर तालुका. सावनेर विधानसभा मतदारसंघ हा रामटेक लोकसभा मतदारसंघात मोडतो. या मतदारसंघात कळमेश्वर आणि सावनेर या दोन तालुक्यांचा समावेश आहे. एकोणीसशे नव्याण्णव हे एक वर्ष वगळता सावनेर विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचं एक हाती वर्चस्व राहिलंय. सावनेर विधानसभा मतदारसंघात दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असे सलग चार टर्म काँग्रेसचे sunil kedar निवडून आले. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत sunil kedar यांनी एक लाख तेरा हजार एकशे चौऱ्याऐंशी मतं घेत भाजपच्या Rajeev Potdar यांचा पराभव केला होता. मात्र यावेळी पहिल्यांदाच sunil kedar सावनेर विधानसभेच्या मैदानात उतरण्याची शक्यता कमी आहे. याचं कारण म्हणजे नागपूर जिल्हा मध्यवर्ती बँक घोटाळा प्रकरणी सुनील केदारांना दोषी ठरवण्यात आले. या अंतर्गत त्यांना न्यायालयाने पाच वर्षांची शिक्षा आणि बारा लाख पन्नास हजार रुपयांचा दंड ठोठावलाय. एवढंच नाही तर त्यांची आमदारकीही रद्द करण्यात आली आहे. कायद्यानुसार दोन वर्षांपेक्षा अधिक शिक्षा झालेल्यांना कोणतीच निवडणूक लढवता येत नाही. त्यामुळे sunil kedare यांना दोषसिद्धीला स्थगिती मिळवणं गरजेचं आहे. यासाठी त्यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती, परंतु उच्च न्यायालयाने त्यांना कोणताही दिलासा दिला नाही. त्यानंतर त्यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली, परंतु सर्वोच्च न्यायालयानेही या प्रकरणात हस्तक्षेप करण्यास नकार दिलाय. मात्र सर्वोच्च न्यायालयाने सुनील केदारांच्या याचिकेवर सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत निकाल देण्याचे आदेश नागपूर जिल्हा व सत्र न्यायालयाला दिले आहेत. त्यामुळे जर सत्र न्यायालयाने sunil kedar यांच्या बाजूने निकाल दिला तर विधानसभा निवडणूक लढवण्याचा त्यांचा मार्ग मोकळा होऊ शकतो. परंतु न्यायालयाने सुनील केदारांच्या विरोधात निकाल दिल्यास यावेळी विधानसभा लढवण्याची त्यांची सर्व दारं बंद होतील. शिवाय सावनेर हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिल्याने महाविकास आघाडीत निश्चितपणे हा मतदारसंघ काँग्रेसला सुटेल. पण सुनील केदारांच्या विरोधात न्यायालयाचा निकाल आल्यास सावनेर विधानसभेसाठी काँग्रेसला नवा चेहरा शोधावा लागेल. सलग चार टर्म आमदार राहिलेला सुनील केदारांच्या मतदारसंघात नवा चेहरा शोधणं हे काँग्रेस पुढे मोठं आव्हान असेल. शिवाय या नव्या चेहऱ्यांमध्ये काँग्रेस केदार कुटुंबातील सदस्यांना संधी देणार की अन्य उमेदवार उभा करणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. दुसरीकडे दोन हजार एकोणीस मध्ये सुनील केदारांनी भाजपच्या Rajeev Potdar यांचा पराभव केला होता. त्यानंतर आता यंदाच्या निवडणुकीत भाजप पुन्हा एकदा पोतदारांना संधी देणार की नवा चेहरा शोधणार हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे.
सावनेर हे औद्योगिक क्षेत्र असल्याने इथे मजुरांच्या समस्या जास्त आहेत. शिवाय या ठिकाणी रस्ते, बेरोजगारी आणि अतिक्रमणाचा सर्वात मोठा प्रश्न आहे. सावनेर तालुक्यातील सरकारी दवाखान्यात पुरेशा सुविधा नसल्यानं आजूबाजूच्या नागरिकांना नागपूरला जावं लागतं. त्यामुळे इथे भरपूर सुविधा असलेला दवाखाना व्हावा अशी स्थानिकांची इच्छा आहे. याशिवाय सावनेर तालुक्यात सर्वात जास्त मद्यालये असल्याने इथले तरुण व्यसनाच्या आहारी जात आहेत. त्यामुळे यावर सुद्धा काहीतरी उपाय व्हावा अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे. हे सर्व प्रश्न आणि मतदारसंघातील समस्या डोळ्यासमोर ठेवून इथले मतदार कोणाला कौल देणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा एम टी बीच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.